पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक शिक्षकांनी सामूहिक किरकोळ रजा घेऊन संपूर्ण राज्यात मोर्चा काढला आहे. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या मागण्यांबाबत तातडीने आवश्यक अनुकूल कारवाई करावी, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आला.
पंचवीस सप्टेंबर रोजी NASHIK येथे सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभरातील शिक्षकांचा भव्य आक्रोश मोर्चा या ठिकाणी संपन्न होत आहे. शासनाने पंधरा मार्च व पाच सप्टेंबर या दोन दिवशी जे जी आर पारित केले, संच मान्यतेचा व कंत्राटी भरतीचा, या दोन्ही जी आरच्या विरोधात, शासन निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही सर्वजण एकवटलो आहोत. शासनाने हे दोन्ही जी आर तात्काळ मागे घ्यावे, कारण कंत्राटी भरती करून जवळजवळ एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांचं जीवन शिक्षण अधांतरी राहणार आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ चार हजार शिक्षकांचं व एकोणतीस हजार छोट्या शाळांचं नुकसान या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामुळे हा शासन निर्णय तात्काळ शासनाने मागे घ्यावा व त्यासोबत अशैक्षणिक कामं इतक्या मोठ्या प्रमाणावर सर्व शिक्षकांना देण्यात येतात की आम्ही गेल्या सहा सात दिवसापासून काळी फीत लावून या अशैक्षणिक कामांचाही आणि या जी आरचाही निषेध करत आहोत. सोबतच सगळ्या प्रशासकीय ग्रुपमधून आमचे सर्व शिक्षक बांधव राज्यभरातून लेफ्ट झालेत. त्याचं कारण असं की मोबाईल आमचा, नेट पॅक आमचा, मात्र शासन दिवसभर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अशैक्षणिक कामं देत असतं, लिंक भरायला लावत असतं आणि या माध्यमातून आम्ही आवाज उठवत आहोत. अर्जंटली अतिशय तात्काळ शासनाने हे शासन निर्णय मागे घेण्यात यावे, त्यासोबत मुख्यालय राहण्याची अट शिथिल करण्यात यावी. सोबतच जे आता सध्या पंधरा प्रकारच्या पाककृती आम्हाला शिजवायला लावण्यात येत आहेत, त्या पाककृती आम्ही शिजवणार नाही आहोत, कारण शालेय पोषण आहार हे अशैक्षणिक काम आहे. अशैक्षणिक काम आम्ही करणार नाही. तशा पद्धतीची आम्ही NASHIK जिल्ह्यातून आणि रा-, राज्यभरातून रिट पिटिशन सुद्धा कोर्टात दाखल करणार आहोत की जर दोन हजार नऊचा जो शिक्षण हक्क कायदा झाला, त्या शिक्षण हक्क कायद्यामध्ये फक्त निवडणुकी संदर्भाने खाणेसुमारी व आपत्ती व्यवस्थापन एवढीच कामं आपल्याला करायची होती आणि तत्राप अशी भरमसाठ कामं आम्हाला पाठवण्यात आलेली आहेत, देण्यात येत आहेत. या सर्वांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एल्गार पुकारत आहोत. यापुढे आम्ही कुठल्याही प्रकारचं अशैक्षणिक काम करणार नाही, कुठल्याही प्रकारचं आम्ही शासनाचे कुठल्याही चुकीचे फतवे आम्ही पाळणार नाहीत, म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे. या मोर्चाचं राज्यव्यापी धो-, राज्यव्यापी स्वरूप आहे. राज्यभरात छत्तीस जिल्ह्यांमध्ये आज सर्वदूर हा मोर्चा काढला जातो आहे. आणि विशेष म्हणजे सामूहिक रजा घेऊन सामूहिक रजा घेऊन सर्व शाळा आज बंद करण्यात येत आहेत. शासनाने जर हे त्वरित निर्णय मागे घेतले नाही, अशैक्षणिक कामं बंद केले नाहीत, मुख्यालयाची अट शिथिल केली नाही, जुनी पेन्शनबाबत आणि वस्ती शाळा शिक्षकांच्या सेवेबाबत पण चांगल्या धोरणात्मक निर्णय घेतले नाहीत, तर यापुढे सुद्धा अशाच प्रकारचे आंदोलन आम्ही सतत काढत राहू आणि या पद्धतीने आम्ही शासनाचा या प्रसंगी निषेध व्यक्त करतो आणि तात्काळ शासनाने हे आदेश मागे घ्यावे अशी शासनाला या ठिकाणी आवाहन करतो.
आपण आजच्या मोर्चासाठी जवळपास शंभर एक बॅनर तयार केलेले आहेत, ते जरा आता.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाने जे काढलेले चुकीचे आदेश आहेत संचमाच्या बाबतीमध्ये, त्यामध्ये पंधरा मार्च या दिवशी शासनाने आर टी दोन हजार नऊच्या उल्लंघन करून कलम पंधरा आणि वीसचं उल्लंघन करून नवीन शासन निर्णय काढला की ज्याने शिक्षक संख्या मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. त्याचप्रमाणे पाच सप्टेंबर रोजी कंत्राटी भरतीचा जी आर काढला. त्याचबरोबर आधार कार्ड जे व्हॅलिड आहेत तेवढेच विद्यार्थी संचमातील काय धरले आणि या देशामध्ये कोर्टाने आधार कार्ड सक्तीचे नाही असं सांगून सुद्धा आजही आदिवासी बांधवांच्या मुलांचे आधार कार्ड निघत नाही, त्यांचे जन्मदाखले नाहीत आणि जन्मदाखल्याशिवाय आधार कार्ड निघत नाही. अशा प्रकारचे मुलं आज विद्यार्थी शाळेत असूनही ते संचमामध्ये गणले जात नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हजारो शिक्षक या ठिकाणी जादा होत आहेत आणि ते विद्यार्थी शाळेत असूनही त्यांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळत नाही. त्याचप्रमाणे अशैक्षणिक शैक्षणिक कामामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये तफावत शासनाने केली. अशैक्षणिक कामाच्या नावाखाली नको ते काम शासनाचे आमच्यावर लादले जातात. या सगळ्यातून बराचसा वेळ हा शिक्षकांचा केवळ अशैक्षणिक कामामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक्स माहित्या भरण्यामध्ये जातो. त्याचप्रमाणे विद्यार्थी लाभाच्या योजना म्हटलं तरी पाठ्यपुस्तक अद्याप म्हणजे बऱ्याच ठिकाणी मिळाले नाही. गणवेश पण आज महाराष्ट्रामध्ये कोणाला मिळालेलं नाही. आणि मग गरीब गोरगरिबांचे मुलं की ज्यांना शासनाच्या सुविधा मिळत होतात त्या बंद करून एक प्रकारे शासन या जिल्हा परिषद शाळा शासनाच्या शाळा बंद करण्याचं धोरण या आखतंय. शासनाला या बंद करून खाजगी शाळांना या समर्थन द्यायचं आहे. याच्या निषेधार्थ हा संपूर्ण मोर्चा आम्ही काढला आहे. यापुढे शासनाने जर हे सगळे आदेश बंद केले नाही तर आणखी तीव्र स्वरूपाचा लढा पुकारला जाईल असं आम्ही आवाहन करतो, थांबतो.
अशैक्षणिक कामांच्या संदर्भात आणि याबरोबरच शिक्षणविरोधी जे जे धोरणं शासन आखत आहे त्याच्याविरोधात हा महामोर्चा याच जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आज सर्व शिक्षक काढीत आहेत. श ज्या शासनाने विविध जे धोरणं गरिबांच्या शिक्षणाच्या विरोधात आखलेले आहेत की जे अशैक्षणिक कामं मुळात शिक्षकांचे नाहीच, त्या शिक्षकांच्या शिक्षकांना ते कामे दिल्यामुळे मुलांच्या अध्यापनावर त्याचा परिणाम होतो. आर टी ई अंतर्गत असलेल्या तरतुदींचं उल्लंघन होतं. असं असताना सुद्धा शासन मात्र त्याच्यात बदल करत नाही आणि म्हणून हे महामोर्चे काढण्यात आलेले आहेत. जर या महामोर्चाची दखल जर शासनाने घेतली नाही तर भविष्यात महाराष्ट्र शासनाच्या पातळीवरून अतिशय मोठ्या प्रमाणावर बेमुदत संप आम्ही पुकारण्याची शक्यता आहे.
कार्यालयांवरती मोर्चे काढले जात आहेत. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे आज राज्यभरातून आवाहन करण्यात येत आहे की खऱ्या अर्थाने शिक्षक आज खूप त्रासलेले आहेत. अशैक्षणिक कामे शासनाने बंद करावीत ही एकमेव मागणी शासनाकडे आम्ही ठेवतो आणि खऱ्या अर्थाने या आंदोलनासाठी जे उपस्थित राहिले NASHIK जिल्ह्यामधून त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.